नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात आज दुसरा टी20 सामना खेळवला जाणार आहे. तर सामना कुठे आणि कोणत्या मैदानावर होणार ते आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात 3 सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. त्यातील पहिला सामना भारताने जिंकला आहे. तर आज दुसरा सामना होणार आहे. सामना बांगलादेशमधील ढाकाच्या ऐतिहासिक मैदानावर पार पडणार आहे. भारतीय वेळेनुसार 7:30 वाजता सामना सुरू होईल. सूर्यकुमारची टीम इंडिया दुसरा टी20 जिंकून मालिका खिशात घालण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल, तर दुसरीकडे बांगलादेश संघ कमबॅक करण्यासाठी मैदानात उतरेल. मित्रांनो, भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातील दुसरा टी20 कोणता संघ जिंकेल, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले Cricket Vishwa चॅनल पाहत रहा.